आज निमसोड येथे भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला तो म्हणजे तुमचा आमचा सर्वांचा लाडका रुस्तम व द्वादश हिंदकेसरी बकासूर व त्याच्यासोबत पळाला घोटकरांचा रॉकेट सर्जा. भावांनो, काय तुफान स्पीड लागलं या जोडीला. नक्कीच बैलांना मारायची पण गरज लागली नाही, असा स्पीड आज आपल्याला बघायला मिळाला. आणि आजच्या निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तम व द्वादश हिंदकेसरी बकासूरने एक नवीन इतिहास बनवलेला आहे. तो इतिहास कोणता तर भावांनो, सलग 3 मैदान आणि त्या 3 मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी असा रुस्तम व द्वादश हिंदकेसरी बकासूर. भावांनो, नक्कीच बोललं जातं की त्याचा रेकॉर्ड तोच मोडणार, हे तर नक्की खरंच आहे. त्याचा रेकॉर्ड तोच मोडू शकतो, कारण बाप बापच असतो. आणि नक्कीच आजच्या निमसोड मैदानामध्ये आपला बकासूरने एक नंबर केला. नक्कीच मागील 2 मैदानामध्ये हार होत होती, बरेच जण बकासूरला ट्रोल करत होती आणि तुम्हाला मी सांगलं देखील होतं आता बकासूरचा पायऱ्या टॉपचाच असणार आहे, कारण आपल्याला नियोजन समजलेलं होतं. काल अशी देखील अपडेट मिळाली होती की बकासूर आज पळणार नाही, परंतु सकाळीच अपडेट नवीन मिळाली की बकासूर पळणार आहे, परंतु काही व्हिडिओ टाकला जमला नाही. परंतु बकासूर आज आपल्याला पळताना दिसला आणि नक्कीच आज A1 जोडी पळताना दिसली. जरी गाडी सेमीला कडेने लागली असेल तरी काय भीती वाटत नव्हती, कारण या जोडीचं एक वैशिष्ट्य आहे, गाडी कुठूनही लागू दे, गाडी निकाल घेतो म्हणजे घेतोच. आणि नक्कीच आज तसंच झालं, सेमीला निकाल घेतला आणि फायनलला एक काटाकीर लढत आपल्याला बघायला मिळाली, परंतु त्या लढतीमध्ये आपला बकासूर विजय झालेला आहे. आणि नक्कीच बऱ्याच दिवसानंतर अजून एक नंबर आपल्या बकासूरने केलेला आहे. तर नक्कीच बकासूरला आजच्या या मैदानासाठी आजच्या जो एक नंबर केलेला आहे त्यामुळे बकासूरला शुभेच्छा असतील. नक्कीच गोट सर्जाला देखील शुभेच्छा असतील. ही A1 जोडी अशीच राहू द्या आणि नक्कीच येणाऱ्या दिवसात देखील आपण ही A1 जोडी पळतच राहील, पळताना दिसेलच. धन्यवाद भावांनो.